रील शूट करण्याच्या नादात आपण नेमकं काय करतोय याचं भान देखील अनेकांना राहत नाही. आपला जीव धोक्यात घालून ते स्टंटबाजी करत असतात. अशीच एक घटना सातारा जिल्ह्यातील सडावाघापूर या ठिकाणी घडली आहे. सडावाघापूर येथील उलटा धबधबा पाहण्यासाठी काही मित्र गेले होते. यातील फोटो सेशनसाठी मित्र खाली उतरले तर साहिल जाधव नावाच्या तरुणाने रील शूट करण्यासाठी आपल्या चारचाकी गाडीसोबत जोरदार स्टंट केला आणि हा स्टंटच गाडीवरील नियंत्रण सुटल्याने थेट गाडी 300 फूट खोल दरीत गेली. त्या ठिकाणी बकरी चरायला गेलेल्या तरुणाला साहिल जाधव याचा आवाज ऐकू आल्याने त्याने तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. गाडीत बसलेल्या साहिलला गाडीची काच फोडून बाहेर काढण्यात आलं. यानंतर स्थानिकांनी आणि काही अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी साहिलला दरीतून वर काढलं आणि उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं. मात्र रील शूट करण्यासाठी धोकादायक ठिकाणांवर जाणे, आपल्या अंगात असणारी मस्ती, आपल्या अंगातील किडे बाहेर काढणे, आपला जीव जाऊ शकतो याचं भान देखील अनेकांना राहत नाही.
फोन कुठं आहे? हात देऊन काय करतो? वाचला नशिबानं. तुषार पवार.